एक मुलगी आपल्या आजोबाशी संवाद साधत होती. आजोबा, आता परीक्षा पद्धती खूप बदलल्या आहेत. तुमच्या कालखंडामध्ये परीक्षा पद्धती अशा होत्या की पस्तीस टक्के पडले तरी पास व्हायचो आणि खेडेगावातल्या शाळा असल्यामुळं पस्तीस टक्के सहज मार्क्स मिळायचे. तुमच्या कालखंडात म्हणे कॉफ्या पण चालायच्या, अशा सगळ्या गोष्टी असायच्या. आता परीक्षा पद्धती खूप बदलल्या आहेत. आता आम्हाला मार्क किती पडलेत आणि त्याच्यावर पासिंग नाही आहे. संपूर्ण देशामध्ये जर समजा दहा लाख विद्यार्थी पास झाले असले एखाद्या परीक्षेला तरी ते सगळेच्या सगळे दहा लाख पास नसतात. कारण जागाच जर एक हजार असतील तर दहा लाखातले नऊ लाख नव्याण्णव हजार पास असून सुद्धा नापास असतात आजोबा. याचं कारण पुन्हा एक वेगळं शेड्यूल काढलं जातं आणि सर्वात टॉपेस्ट एक हजार निवडले जातात आणि त्यांना नोकरी मिळते. आमचं कालखंड सोपा नाही आहे. आमच्या कालखंडात किती अवघड गोष्टी आहेत माहिती आहे तुम्हाला?